नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुम्ही जर कांदा उत्पादक असाल तर तुम्हाला सरकारकडनं 50% अनुदान मिळणार आहे. या योजनेसाठी कोणती कागदपत्रे लागणार तसेच अर्ज कुठे करायचा यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, ज्यामुळे तुम्हाला असे विविध प्रकारचे व्हिडिओ पाहायला मिळतील. शेतकरी बंधूंनो, ज्यावेळेस आपण शेतामध्ये काही पिकवतो त्यानंतर त्याला बाजारपेठेमध्ये भाव राहत नाही, यामुळेच आपले खूप नुकसान होते. म्हणूनच सरकारने कांदा उत्पादकांसाठी कांदा चाळ बांधण्यासाठी 50% अनुदान देण्याचे ठरवलेले आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना किमान 5 मेट्रिक टन ते 25 मेट्रिक टन क्षमतेच्या चाळीसाठी एकूण खर्चाच्या 50% अनुदान दिले जाते. या निर्णयामुळे शेतकऱ्यांचे उत्पन्न सुरक्षित राहील आणि त्यांच्या कष्टाचे योग्य दाम मिळेल. या योजनेअंतर्गत शेतकरी 5 टनापासून ते 1000 टनापर्यंतच्या चाळी बांधू शकतात. यासाठी तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे अनुदान मिळणार आहे, जसे की 5 ते 25 टनासाठी तुम्हाला प्रति टन 5000 रुपये इतके अनुदान मिळणार आहे. तसेच 5 ते 25साठी चे अनुदान हे 4000 रुपये प्रति टन असणार आहे. तसेच 500 ते 1000 युनिटसाठी 3000 प्रति टन एवढे अनुदान असणार आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्जदार शेतकरी हा महाराष्ट्राचा कायम रहिवासी असणे बंधनकारक आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्जदार हा महाराष्ट्राचा कायम रहिवासी असणारा शेतकरी असणे आवश्यक आहे. तसेच त्याच्या 7/12 आणि अट अ या उतार्यावर कांद्याचे पीक असल्याचा उल्लेख असणे आवश्यक आहे. या योजनेसाठीचे आवश्यक कागदपत्रे याप्रमाणे आहेत. शेतकरी ओळखपत्र, आधार कार्ड, बँक पासबुक, जात प्रमाणपत्र जर लागू असेल तर, कांदा विक्रीची पावती आणि मागील लाभाची माहिती नसलेले स्वयंघोषित प्रमाणपत्र, तसेच चाळ बांधण्यापूर्वीचा आणि चाळ बांधल्यानंतरचा फोटो सादर करणे आवश्यक आहे. या योजनेसाठी अर्ज mahadbt.maharashtra.gov.in/farmer या वेबसाईटवर भरायचा आहे. हे सर्व कागदपत्रे अपलोड करून तुम्हाला हा अर्ज सबमिट करायचा आहे. अर्ज स्वीकारल्यानंतर तुम्हाला कांदा चाळीचे बांधकाम 2 महिन्यामध्ये पूर्ण करायचे आहे. तरी बंधूंनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, ज्यामुळे तुम्हाला या प्रकारचे विविध व्हिडिओ पाहायला मिळतील आणि विविध योजनांचा लाभ घेता येईल. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.